नमस्कार, मी प्रफुल्ल शिरसाट. आपण बघू शकतात, आपल्या सावखेडा गावात नवीनच बुद्धविहाराचं काम सुरू झालं आहे. त्याला जवळपास एक वर्ष होण्यात आला. त्या लगतच गावातले हे सांडपाणी, हे सांडपाण्यासाठी एक वर्ष आधीच ग्रामपंचायतीला मी एक अर्ज दिला होता सांडपाणी बंद करण्यासाठी. आज जवळजवळ एक वर्ष होण्यात आला, पण या सांडपाण्याचा कुठलाही निर्णय लावण्यात आला नाही. माझं ग्रामपंचायत सावखेड्याला विनंती आहे की एक वर्षापासून आपण याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही, कायदेशीर आपल्याला अर्ज देऊन देखील. जर सत्ताधारी जर असंच करत असले तर आम्ही कोणाकडे जावं? चार चार वेळेस स्मरणपत्र दिले, दोन दोन वेळेस त्यांच्याबद्दल अर्ज दिले असून त्या सांडपाण्याचा कुठलाही निर्णय झालेला नसून आणि हे गौतम बुद्धांचं मंदिर जे बुद्धविहार आमच्यासाठी जे श्रद्धास्थान आहे, त्या श्रद्धास्थानाजवळ असंच गावातील सांडपाणी टाकून त्याची विटंबना करण्यात येत आहे. या मंदिराची जी विटंबना करण्यात येत आहे, हे ग्रामपंचायत सावखेड्याला विनंती आहे की लवकरात लवकर या सांडपाण्याचा निर्णय लावण्यात यावा, अन्यथा आम्ही निदर्शने करू. तर कृपया आपल्याला विनंती आहे पुन्हा असा याचा लवकरात लवकर निर्णय लावून ते सांडपाणी बंद करण्यात यावं.